दिलेला जरंग्याच्याच आंदोलनात आणि हे सगळ्या गोष्टी विधी लिखित असताना नवीन कायद्याप्रमाणे जरंगेला सकाळी नऊ वाजल्यापासून सहा वाजेपर्यंतची वेळ आहे परंतु जरंगे कायदा बाह्य बोलतो जरंगे परत चॅलेंज देतो सरकारला चॅलेंज देणे म्हणजे सरकारला मुख्यमंत्र्यांना किंवा उपमुख्यमंत्र्यांना चॅलेंज नव्हे कायद्याच्या विरुद्ध कायद्याला चॅलेंज देणे हे कोण करू शकतंय कायद्यालाच चॅलेंज कायदाच नाही मानणार कोर्टात कायद्याला चॅलेंज नाही कायदाच मानणार नाही हे क्या खोरी मला जरंगे जरंगेसारख्या खालच्या शब्दात माजलेले शब्द म्हणायचं नाही परंतु असंस्कृत वर्तन त्याचबरोबर लोकांना वेटीस धरण्याची कृत्य हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे डेलिबरेटली केल्या चाललेले आहेत आणि म्हणून आम्ही म्हणत आहोत आम्ही तक्रार केलेली आहे की जरंगेवर कशा प्रकारे कारवाई करावी कारण आज टॅक्सीची मुवमेंट तिथे बंद आहे बिहार यूपी झारखंड छत्तीसगड सगळीकडला माझा कष्टकरी त्याचबरोबर स्टेशनरी आजचा वर्किंग डे आहे स्टेशनरीची दुकानांवर परिणाम आहे त्याचबरोबर आमचे छोटे मोठे जे व्यावसायिक असतात म्हणजे वेंडर्स जे जे स्ट्रीट वेंडर्स त्यांच्या आज पोटा पाण्याचा विषय झालेला आहे त्याचबरोबर हॉटेल व्यावसायिक असतील त्याचबरोबर इतर कामगार कष्टकरी असतील ह्या सगळ्यांच्या जे आहे आज त्यांच्या आपापल्या पद्धतीने जीवन जगण्याचा जो मार्ग असतो जो दोन पैसे कमाईचे कमवण्याचा जो मार्ग असतो त्याच्यावर एक त्रास झालेला आहे अनेक फ्लायओव्हर फ्रीवे बंद आहेत त्याचबरोबर रस्ते जाम करण्यात आलेत पाच हजारची मर्यादा ओलांडून टाकलेली आहे आणि म्हणून मंत्रालयाच्या जवळ हुल्लडबाजी चालू आहे अरे आंदोलन आहे की हुल्लडबाजी आहे आंदोलन आहे की काहीतरी चुकीचा करून दाखवायचं आहे आणि म्हणून मला असं म्हणायचं आहे की ताबडतोब आमच्या तक्रारीत आम्ही सांगितलेल्या प्रमाण मनोज जरंगे यांच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करावा बीएनएस कायद्याखाली मुंबई पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन खाली त्याचबरोबर ज्या प्रकारे मनोज जरंगे यांनी वारंवार उच्च न्यायालयाचं आणि पोलिसांनी घालून दिलेल्या जे काही कंडिशन्स आहेत त्याचं उल्लंघन केलेलं आहे आणि कायद्याचं मोठं उल्लंघनच नाही तर कायदा मोडून तोडून काढलेला आहे त्याच्यासाठी कारवाई व्हावी त्याचबरोबर जे सपोर्टिंग लीडर आहेत म्हणजे शहानी विरुद्ध सरकार याच्यामध्ये जे इन्स्टिगेटर असतात जे सपोर्टिंग असतात त्यांच्यावर कारवाई व्हावी त्या उद्देशानं खासदार संजय जाधव बजरंग बाप्पा सोनवणे श्री उद्धव ठाकरे यांच्यावर सुद्धा ह्या ह्या अबेटमेंट फॉर अनलॉफुल असेंबली अँड फॉर गिविंग पॉलिटिकल ज्या प्रकारे राजकीय हात देऊन हे सगळं इलिगल एजिटेशन्स करण्याचा प्रयत्न आहे कारण रोडवरल्या एजिटेशन्सला परवानगी दिलेली नाही आहे पंचम जी पानवटा हे आहे जिथे आपण लोकांना पाण्याची पिण्याची व्यवस्था केलेली आहे फॅशन स्ट्रीटला त्या तिथे कोणत्याही प्रकारच्या एजिटेशनची परवानगी नाही आहे त्याचबरोबर टी स्टेशनच्या बाहेर परवानगी नाही आहे ह्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत हे पुढारी आहेत यांनी दिलेलं बळ आहे यांनी दिलेली साधन सामुग्री याची चौकशी झाली पाहिजे आणि म्हणून आणि त्याचबरोबर झरंगे यांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाचा भंग केलेला आहे अंतरिम आदेशाचा भंग केलेला आहे आणि त्याचबरोबर बी एन एस एस अंतर्गत आणि आय पी सी अंतर्गत जुन्या कायद्याअंतर्गत देखील लालबागच्या राजाकडे जे लोक दर्शनाला जातात त्यांना त्रास व्हावा या उद्देशाने काही कुमांड केलेला आहे तेव्हा अशा लोकांना तातडीने कारवाई व्हावी त्यांना थांबवावं जे लोक त्रास देतात गणेश भक्तांना आणि तातडीने यांना अटक करावं यांना उठवावं सहा वाजल्याच्या नंतर यांना एकही मिनिट तिथं बसू देऊ नये म्हणून आम्ही तक्रारी दाखल केल्यात आझाद मैदानच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना मी स्वतः फोन केला पोलीस स्टेशनला मला सांगण्यात आलं सन्माननीय हवालदारांनी की साहेब फॅशन स्ट्रीटला पंचम पानवटा आहे तिथं पाणी पिण्याचं ठिकाण आहे तिथं लोक हुल्लडबाजी किंवा रस्ता रोको करतात त्यांना तिथून बाजूला हटवायला गेलेले आहेत अर्थात पोलीस मशिनरीवर जाणून बुजून एक ताण निर्माण करण्यात ता आलेला आहे हे कारवाया व्हाव्यात त्या पुढे जाऊन अत्यंत गंभीरपणे मला नमूद करायचं आहे जरंगेचं आंदोलन असंविधानिक म्हणताना मला तुम्हाला सांगायचं काही महत्वाच्या गोष्टी अशा प्रकारचे अनिष्ट आंदोलन आणि अशा प्रकारचे चुकीच्या असंविधानिक मागण्यांचा आंदोलनाचा सगळ्यांनी सर्व स्तरात निषेध केला पाहिजे त्याचं कारण तुम्ही लक्षात घ्या की ह्या पूर्वी देखील संविधानावर घाला आणण्याचा जरंगे सारख्या लोकांनी प्रयत्न केला होता अॅट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणून मोर्चे निघालेले होते आपण सगळ्यांनी बघितले अॅट्रॉसिटीचा कायदा रद्द करा म्हणून मोर्चे निघाले होते आपण हे सगळ्यांनी बघितलेत अॅट्रॉसिटीचा कायदा सुद्धा भारतीय संविधानातून निर्माण झालेला आहे आणि आरक्षणाचा कायदा सुद्धा भारतीय संविधानातून निर्माण झालेला आहे आणि म्हणून मागासलेपणामध्ये माझे मराठा भाऊ ओबीसी म्हणून येऊ शकत नाहीत हे सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र शासन या केसमध्ये सांगितलेलं आहे म्हणून हे संविधानालाच तोडमोड करण्यासाठीच आंदोलन आहे संविधानालाच म्हणजे एका प्रकारे कुठे ना कुठे डॅमेज करणारे आंदोलन आहे हे आंदोलनात जे कोणी सहभागी होत आहेत ते संविधान विरोधी आहेत संविधानाच्या विरोधात जे कोणी सामील होत असेल आणि अशा प्रकारे हिंसक जुनाच जरंगेचा इतिहास आहे त्याच इतिहासाची पुनरावृत्ती आहे की लोकांना थांबवणे वेटीस धरणे लोकांच्या रोजीरोटीपासून पासून थांबवणे हे सुद्धा हिंसक आणि क्रूर कृत्यामध्येच मोडत आहे तेव्हा अशा संविधानाला तोडमोड करणाऱ्या संविधाना संविधानाच्या विरोधातल्या ह्या आंदोलनाला आपण असंविधानिक कृत्य करणारं आंदोलन संविधान विरोधी आंदोलन देश हिता विरोधी आंदोलन देशाच्या राष्ट्रीय एकात्मतेच्या विरोधातलं आंदोलन आणि म्हणून यांना तातडीने अटक करणं आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या